राज्यात हिंदी सक्ती होऊ देणार नाही, तुम्ही शाळेत कशी हिंदी शिकवता तेच बघतो, असा इशारा राज ठाकरेंनी फडणवीस सरकारला दिल्यानंतर आता पाच जुलैला राज ठाकरेंनी हिंदी सक्तीविरोधात एक मोर्चा काढलाय. यावरून वकील गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरेंवर संताप व्यक्त केला. राज ठाकरेंच्या खिशातला पैसा चाललाय का? त्यांनी टोलसाठी खुशाल लढावं असं म्हणत सदावर्तेंनी डिवचलं. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
संपूर्ण गोष्टीला आमचा पूर्णपणे अ, विरोध असेल. हिंदी किंवा इतर कुठच्याही भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही म्हणजे नाही. सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
हिंदी ही जगातली वैश्विक दुसरी भाषा बनलेली आहे. राज ठाकरे टोलसाठी लढतात ना राज ठाकरे, टन टनाटन टोल रे बाबा, टन टनाटन टोल. राज ठाकरेंनी लढाव ना त्या टोलवर. बालकांना, बालिकांना जर ज्ञानार्जन करण्याची अधिकची संधी उपलब्ध होत असेल तर कोणाच्या बुडाला का आग लागाव? राज ठाकरेंच्या खिशातला पैसा चाललाय का? राज ठाकरेंना गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढण्याची मुभा असू शकत नाही, कारण मुंबई टाउनमध्ये निश्चित केलेल्या जागा आहेत मोर्चाच्या. कारण मुंबई ही आर्थिक राजधानी आहे हिंदुस्थानाची. नाहकपणे कोणत्याच प्रकारे कुणाला त्रास होऊ नये, लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होऊ नये, त्याचबरोबर वाहन आणि ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होऊ नये, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची म्हणजे अडचण उद्भवू नये, याच्यासाठी माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे सुद्धा काही निर्देश आहेत. त्यामुळं स्पष्टपणे जे आहे राज ठाकरेंना मोर्चा गिरगाव चौपाटीवरून काढता येणार नाही. तशी घोषणा करणं बेकायदा आहे, लोकांना उत्तेजित करणं आहे. बे किती बेकायदा राज ठाकरे वागू शकताय, वर्तन करू शकताय, हे राज ठाकरेंनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही माननीय पोलीस महासंचालक, माननीय पोलीस आयुक्त, माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना पत्र दिलेलं आहे, पत्र पाठवलेलं आहे की राज ठाकरे यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करा. राज ठाकरेंना अशा प्रकारची मोर्चा काढण्याची मुभा देऊ नका, कारण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस ही ह्या देशात लागू झालेली आहे. हे मॅन्डेट आहे, ह्या मॅन्डेटला भारताच्या संविधानाचा आधार आहे. जेव्हा एखादा मॅन्डेट लागू होतो केंद्रीय आधारावर, तेव्हा सबऑर्डिनेट लेजिस्लेशन म्हणजे राज्य सरकारांनी त्या प्रकारचा कायदा त्यांच्या अधिकारात अंमल करण्यासाठी करायचा असतो आणि महाराष्ट्र शासनाने स्पष्टपणे पहिलीपासून त्रैभाषिक सूत्र, तीन भाषा शिकू देण्याची मुभा, तीन भाषा शिकू देण्याचं कार्य, चांगलं कार्य महाराष्ट्र शासनानं केलेलं आहे. आणि ते करत असताना अधिकतर म्हणजे महाराष्ट्रातील सुज्ञ नागरिकांनी, पालकांनी, विद्यार्थ्यांनी जे आहे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शाळेमध्ये पहिलीपासून जे आहे तिसरी भाषा हिंदी निवडलेली आहे. हिंदी ही राष्ट्रभाषा बनलेली आहे. ही हिंदी ही जगातली वैश्विक दुसरी भाषा बनलेली आहे. राज ठाकरे, हिंदी ही जगातली वैश्विक दुसरी भाषा बनलेली आहे. मराठीला कोणाचा विरोध नाही, परंतु त्रिभाषिक सूत्रामध्ये तिसरी भाषा ही हिंदी आहे आणि त्यामुळं त्या हिंदीची अंमलबजावणी झालेली आहे. सोळा जून दोन हजार पंचवीस पासून शाळा सुरू झालेल्या आहेत. लेकरं वर्गामध्ये पाटी पुस्तकावर लिहून शिकत आहेत. त्याचबरोबर लेख लेकरांना अभ्यासक्रमाची पुस्तकं राज्य शासनाच्या वतीनं जी वितरित झालेली आहेत ती बुक स्टोअरवर उपलब्ध आहेत. पालकांनी ती पुस्तकं विकत घेतलेली आहेत. प्रोसिजर पूर्ण झालेली आहे. कायदा अंमलात आलेला आहे. त्याच्यामुळं ही खलबत कुट्टी, ही खलबत कुट्टी शिक्षणाच्या विरोधातली ही खलबत कुट्टी, ही असंविधानिक खलबत कुट्टी असंविधानिक मोर्चा, बेकायदेशीर मोर्चाच्या आधारे करू दिली जाणार नाही. कायद्याचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे म्हणून तक्रारी दिलेल्या आहेत. तक्रारीवर लॉ इन टू मोशन तातडीनं अधिकाऱ्यांनी आणावं ही आमची सरकारला आणि पोलिसांना केलेली विनंती आहे. राज ठाकरे मला असं वाटतंय आज ज्या प्रकारे व्यक्त होत होते, मला म्हणायचं नाही माझं ठिकाणावर आहे, मला म्हणायचं नाही त्यांचं ठिकाणावर नव्हतं का म्हणून, कारण राज ठाकरे आज मला हे म्हण म्हणायचं नाही की बरगळले की नाही बरगळले, परंतु काय बोलत होते म्हणे सीबीएसई सारख्या शाळा, त्यांना सीबीएसई आयबी एवढं लक्षात येऊ नये पत्रकार परिषदेमध्ये बोलताना. नवल नवल तुम्हीच पत्रकारांनी दाखवले काय ते काय ते काय ते काय ते नाही. अरे शिक्षणाचे अभ्यासक्रम या हिंदुस्थानात, या भूमीवर, या पवित्र भूमीवर जर तुम्हाला लक्षात येत नसतील कोणते आहेत तर आणि तुम्ही नेतृत्व करायला निघालात, हा असं नाही चालत. आणि म्हणे I A S लोकांना म्हणे इथे तशा प्रकारची भाषेची संरचना असल्यासारखं ते बोलले. अहो लक्षात ठेवा, सीबीएसई असेल, आयबीडीपी असेल, महाराष्ट्र बोर्ड असेल, हे सगळे शिक्षण हे शिक्षणच आहे. कोणत्याही शिक्षणाचा अपमर्द होता कामा नये, कोणत्याही पुस्तकाचा अपमर्द होता कामा नये. आणि त्यातले त्यात राज ठाकरे आतापर्यंत समोर येऊन एकही सायंटिफिक रिझन देऊ शकले नाही, एकही सायंटिफिक रिझन देऊ शकले नाही की त्रैभाषिक सूत्र का चुकीचं आहे. त्याच्यामुळं अंमलबजावणी झालेला कायदा आहे. त्यामुळं राज ठाकरे जे काही व्यक्त होत आहेत या व्यक्त होण्याला मला असं वाटतं काडीची किंमत नाही. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षणाला अपवाद का? शिक जर आयक्यू वाढत असेल लेकराचं, त्या प्रश्नांसाठी राज ठाकरेंनी खुशाल लढावं ना. टोलसाठी लढतात ना राज ठाकरे, टन टनाटन टोल रे बाबा, टन टनाटन टोल. राज ठाकरेंनी लढावं ना त्या टोलवर, लढतच असतात ते टोलवर आणि त्यांनी ते करत राहावं. परंतु शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांचा आयक्यू जिथं वाढणार आहे असं कोण पालक आहे? जर एखादा सायकॉलॉजी, चाइल्ड सायकॉलॉजिस्ट सांगत असेल की तुमच्या मुलाला वयाच्या दहा वर्षापर्यंत अनेक भाषांचं ज्ञानार्जन होऊ शकतंय. जेवण तर बाळाला तेवढंच द्यायचंय, दोन भाषा शिकताना सुद्धा आणि तीन भाषा शिकताना सुद्धा बाळ तेवढंच अन्नप्राशन करतंय, तेवढंच पाणी प्राशन करतंय. आणि जर तेवढं अन्नप्राशन करून जर माय म्हणजे बाळांना म्हणजे बालकांना बालिकांना जर ज्ञानार्जन करण्याची अधिकची संधी उपलब्ध होत असेल तर कोणाच्या बुडाला का आग लागाव? राज ठाकरेंच्या खिशातला पैसा चाललाय का? अरे कष्टकऱ्यांचे, सामान्यांचे मुलं अधिक भाषा शिकतात. आज वैश्विक दुसरी भाषा हिंदी होत चालली आहे. कॅनडामध्ये राज्याचे राज्य हिंदी बोलत आहेत. आज कोणी मराठीला विरोध केला चाललाय का? मग राज ठाकरे हे असं मला म्हणायचं नाही. मला आठवतं एक गाणं, मला राज ठाकरेला उपमा म्हणून द्या ते गाणं म्हणायचं नाही, लबाड लांडग ढोंग करतय, लबाड लांडग ढोंग करतय, मला हे म्हणायचं नाही. परंतु हे मला सुचतंय कारण मी गुराखी साहित्यातून आलेला आहे. हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत एका राजकीय म्हणजे अभिलेष पोटी लोकांना गुमरांग करून, लोकांना काहीतरी भूर भुरळ घालून ह्या सगळ्या गोष्टी केल्या चालल्यात. या गोष्टीचं मला शल्य आहे.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.